नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसहाच्या दरम्यान विजेच्या कडकडाटीसह जोरदार पावसाला जालना जिल्ह्यातील पानेवाडी या गावामध्ये सुरुवात देखील झालेली आहे. हा तेथील लाईव्ह व्हिडिओ सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. तर रात्रभर पाऊस असल्यामुळे नदीला देखील पूर आलेला आहे. तर या गावामध्ये जणू काय ढगफुटी झाली असा प्रकार समोर आलेला असून शेतकऱ्यांना पुलाच्या पलीकड जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचण देखील तयार झालेली आहे. तर या गावामधील एका शेतकऱ्यांच्या बकऱ्या देखील वाहून गेलेल्या आहेत, तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तर काही शेतकऱ्यांची शेतामधील पिके ही पाण्यामध्ये बुडाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर आज दोन सप्टेंबर पोळा असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना शेतामधून बैल गावात आणण्यासाठी अडचण देखील होऊ शकते, जर हा पाऊस थांबला नाही तर. तुम्ही लाईव्ह पाहू शकता, खूपच पाणी नदीला देखील आलेलं आहे. या गावात ढगफुटीचा प्रकार झालेला आहे.
जुन्या काळात हे होते.